कोण मारत? कोण मारत तुला सगळे?
काय?
सगळे मारतात तुला.
कुठे आहे तू?
हा, आतू आहे ना? हे बघा, आतू आहे बाळाची. हे बघा, सेम कॉपी आहे. बाळाला आतू सेमच दिसतीये.
बिचारा नानीला कधीतरी आई तर खाऊ दे. नानी चल आपल्याकडे.
नाही ग बाई, मला कसं जमल आहे ते भाऊ?
कधीतरी.
तुला जमल, मला कसं जमल ग?
जमते, चालतंय. आम्ही पाहुणी.
हा, ए, मी नाही माझ्या घरात मी कशी पाहुणी होईल?
आमची बारीक आहे, बारीक. नाही, बारीक आहे नानी.
उलट मी त्यांना आयते घालायला पाहिजे आता.
तुला सुना आहे ना?
हा, नाही, सुना आहेत मला.
आई तर खाऊ दे ग नानीला.
असं करू काय?
मी नाही घेणार.
कुणी मारलं तुला? कुणी मारलं? कुणी कुणी कुणी? नको घेऊ, राहू दे, खेळू दे खाली त्याला. खेळू दे, असंच खेळू दे. गोल्या, ए गोल्या, गोलू. नाही का अजून?
नाही, नाही, हा काही.
हा रस्सा केलाय, मासवड्यांचा रस्सा केलाय आणि आता हे पीठ हटायचंय. हे बघा, हा मासवडीचा रस्सा आहे. आणि यात्रेला आमच्याकडे स्पेशल जावाई आले, लेकी आल्या, सगळी आलेत यात्रेला, त्याच्यासाठी स्पेशल मासवड्यांचा स्वयंपाक आहे. हे बघा, माझी लेक कालपासून आली आणि आता सगळे या तुम्ही यात्रेला आणि मासवड्या पण खायला या. आणि हे बघा, सुनबाई चाललंय स्वयंपाक करायचं काम. काय सुनबाई, काय काय राहिलंय? ही सून आहे माझी. हे बघा, काय काय राहिलंय करायचं आता?
काय नाही राहिलं.
काय नाही राहिलं म्हणजे असं कसं?
झालंय सगळं.
सगळं काय काय झालं? भाकरी झाल्या का?
हा.
पुढे दाखव, टोपलं भरलेलं लपून ठेवलं. हे गेला आता ना, मग त्याला.
आणि ते त्यांनी ते आधार ना भाताला.
पळी दे मला एक, पळी ना हटता येईल. नका, यांनी
तिकडलं मोठा चमचा
नाही का? यांनी हटता येईल काय करते मी?
कलतेने जमत असेल तर चालेल.
त्यांनी पण जमत, पण यांनी कसं असं फोडता येतं ना. तू सोड पीठ.
इकडं बाजूला घे ना. फक्त इकडे घ्यायचं.
नाही, हा छोटा तिकडे घे. हा, त्याच्यावर झाकण ठेवलं म्हणजे पटकन. हे असं पीठ हाटीत आमच्याकडे मासवड्यांना. आमच्याकडे पण असं. काय काहीतरी हळूच म्हणजे मोठ्याने तरी म्हणजे लोकांना तरी कळू दे. तिकडे नातांकडे ने, नातू म्हणतील बघ, सबस्क्राईब करा आमच्या आजीला. पुरू.
छोटा आहे काय? तू कशाला?
इकडचं पारच गेलाय. काय झालं मम्मी, काय झालं?
जर खरड झालं ना, 3 चमचे टाकले, बास कर. ताई, खरड घालायचे का लोकांना खायला?
लोकांना नाही, फक्त तुम्हाला.
मलाच घालायचंय का? जमून जाईल मग काय. थोडं डोकं बाजूला काढ तुझं.
चाललंय आमच्या यात्रेची गडबड. या सगळी मासवड्या खायला.
भात.
तिकडं सांग ना, इकडं मला काय सांगते भात आहे तिकडं.
तू विचारलंय ना.
मी विचारलं तर तिकडं सांगायचं नंदला भात आहे म्हणून.
पडलं होतं म्हणून त्याला काही संपेना.
आणि तर साबण नाही.
धना पावडर काय भेटायचं आपल्याला काय माहिती.
बाई, धना पावडर कुठे?
या वर्षी नवीन टेस्टला आणलाय.
अरे वा, मग बरं आहे.
ठीक आहे, आपल्या जेमिनीच्या डबी. आई, मला धना पावडर याच्यामध्ये कुठे आहे तुझी? नाही.
नाही आहे धना. अगं कोथिंबीर घालू ना भरपूर.
हे हिंग. हिंग आहे. दे जरा.
मसाल्याला रश्याला फोडणी द्यायचे, असं तरीबाज रस्सा करायचा आहे मस्त. यास तुम्ही काढ असे मस्त होईल. कसं होईल मासवड्या?
सणसणीत सगळ्यांनी टेस्ट काढल्या.
कांदा लिंबू कापलाय का?
हो, झाले तयार.
काही टेन्शन नाही.
आई, मग पातळ लेअर येतो छान मासवडीला. असं लय जाड होतं घट्ट केलं.
काय?
घट्ट केलं हो, लय जाड लेअर येतो मासवडीला.
हा.
थोडस खोबरं किसून दे आणि लसूण चेचून दे थोडंसं.
हो.
आहे का नाही?
तापायला ठेवते.
नाही, येते ना. खोबरं का माझं ते किसून.
अगं टोप तापायला टाइम लागेल, जाड आहे ना टोप.
नाही, पातळ आहे.
वास मस्त आलाय.
हा, आचार्यन बाई इकडे पण बघा, थोडी स्माइल द्या आम्हाला. म्हणा मासवडे, म्हण ना मासवड्या कशा झाल्या?
मासवड्या खायला या. नानीला भरभरून प्रेम द्या आणि लाईक करा.
म्हणते ते तर कळलं पाहिजे. इकडं बघ, इकडं बघ सोनाली.
नानीला सबस्क्राईब करा.
हा, नंदेवर प्रेम आहे म्हणायचं.
हम्म. काय झालं होतं पिठाला?
पातळ झालं होतं.
मग आता जाड झालं का?
हा, आता घट्ट झालं.
बघायचं का, फ्रीजमध्ये लोक थंड पाणी, ज्यूस, फ्रूट्स, भाज्या सगळं ठेवतात. आमच्या फ्रीजमध्ये एक स्पेशल आयटम आमच्या मोठ्या जाऊबाई ठेवतात, बघू शकता तुम्ही. आणि तुम्ही कमेंटमध्ये सांगा आम्हाला की हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झालं का आता पीठ बरोबर? त्याच्यात मीठ टाकलं का वरून? पीठ वाढवलं म्हणल्यावर Sonali Non, मग आता ते आळणी झाल्या, मग काय करायचं?
I don't know. खाऊन बघू गोष्ट.
खाऊन बघ, झालंय बरोबर? तसं मिठाचा अंदाज तुझ्या बरोबर होतो.
मग
त्याला किती
नाही
मी
केलंय.
नाही, कशी बाजू सांभाळून घेतली.
आमंत्रण दिलेलं दोन्ही एकाच गावात आहे आमची.
बरोबर मावळलीची बाजू सांभाळली.
मग सासूबाई आमच्या एकाच गावची.
अहो मग काय बघायचंय, ते असंच असतं.
दोन्ही यात्रा एकच आहे. मी आमंत्रण देते सगळ्या बोडक्यांनी यात्रेला या.
ते ते म्हणतात ना, शेवटी किती करा बोडक्यांचंच बोडक्यांचं राहणार.
नाही नाही, बोडक्यांनी सगळ्यांनी यात्रेला या बोट्याच्या.
बोडक्याच नाही.
मी पण आमंत्रण देते सगळ्या बोडक्यांना आमंत्रण देते की जाधव आणि मुसळेतर्फे सगळ्यांनी यात्रेला यायचंय 19
व्हिडिओ दिले मग कोणी म्हणाय नको. हा
गाडपाल, गाडपाल ना.
तारखेला. नाही नाही, 19 तारखेला यात्रा आहे बोट्याची आणि गाड्या पाहिजे असेल तर आजच गाड्या आहेत.
फॅन बंद करा ना. फॅन बंद करा ना.
तमाशा आहे का नाही?
तमाशा पण ठेवलाय स्पेशल सगळ्या पाहुण्यांसाठी.
तुला नाव माहिती आहे का तमाशाचं? काय नाव आहे सांग?
मला पाहावं लागेल. जग हँडल वरती आहे रे.
हा.
आमच्याकडे तरी आहे.
काय सातारकर तुमच्या आज आहे ना, आम्ही उद्या सांगतो तुम्हाला.
गीतांजली सातारकर. मी काय म्हणतोय?
हे बघा, अशी मासवडी करायची असते. हे बघा, ही मासवडी अशी ठेवायची. पुन्हा आपण घ्यायचं भाकरी करायला? ए पुन्हा अगं म्हणलं आपण भाकरी करायला घ्यायचं का? चाललंय, चाललंय, येतो पण याला टोप लागणार कशाला? मग ते गॅस काय
त्याच्या पोराची
अरे या हा गीत
कोणचं कोणचं
छोट्या बाळाची तयारी.
बाळाचं
म्हण ना, माझ्या पोराचं हागीज आहे.
सगळ्यांची सगळी जास्तीची तयारी जे ते करतोय.
मग
टॉवेल टॉवेल
जमगया चला धुतलाय मसाला धुतलाय तुला टेस्ट करायचा का?
डायरेक्ट मला खाली डोकं घ्यायचं आणि आता काय काय गरज लागणार नाही. ना शॅम्पू ना काही, आणि केस तसे ठेवा.
ए सोनाली, टेस्ट कर बघ कसं झालं.
मग काय टक्कल करायचं होतं?
मीठ बीट बघ. थांबणार आहे ती व्हिडिओ घेते ना.
नंदबाई वसूल.
तिकडे सांग ना, मस्त झाले.
बस.
मस्त झाले.
मस्त केलं एवढंच.
नाही खेळत आहे.
आलाय.
आठवतंय का मम्मी? का विसरली करायच्या?
नाही नाही, आठवतंय ना. हे काय असं थापायचं, असं बाकूस याच्यात भरायचा असा. हे आमच्या पठारी भागातल्या मासवड्या आहेत आणि एवढ्या टेस्टी होतात ना खायला. तुम्ही या खायला, लय भारी होतात. रस्सा तर हा असा रस्सा होतो. जर ग सुनबाई, जर तिकडून चाल, शिकवी आता सासूबाईला मासवड्या. मग अगं ते दाबलं तर पाहिजे ना त्याच्यात. अगं जोरात दाब ना, असं दाब.
ठीक जरा शिकणी.
धर धर आता.
कुठे गेला कोणता?
सोड. हे मासवडी, हे बघा मासवडी.
जागेची कशी नाही.
बसून घ्या म्हणा बरं पोरं.
कोण नाही बसलेलं, सगळे आपाप.
हे बघा, देवांना नैवेद्य केलेत.
कोण काढाय नाही तुला.